जाऊ नको इथं, घरी घरी घेऊन जा.
का?
मेरा जो भी होएगा बाबू देखेंगे.
तेरे घर जाके कर बाबा, मेरे ऊपर आएगा.
चला आता घरात चाललो. आमच्या बरोबर जो माणूस आहे ना तो बरोबर नाही, त्याला फिरायची हाऊस नाही, नुसता चला घरी चला घरी, पाहुण्यांचं पाय दुखतील. कुठे फिरायला जायचं असलं अशी माणसं नाही बरोबर नाही ती त्रास देणारी. तू प्रणाली ना तू व्लॉग बनवत असा मला असा यकीन नाही होत का आवरे लोक मला ओळखतात.
खोटी बोलते.
खोटी बोलते सांगत हे तर पक्का आगाव. Welcome back to my YouTube channel. नेहमीप्रमाणे जाम वाट बघली असेल तुम्ही, तर आज मी व्लॉग बनवणार हाव कारण चानू येणार ह. सगळी बोलतात डेली व्लॉग कर, पण माझ्याजवळ काही कंटेंटच नसतं डेली व्लॉगसाठी, तर त्याच्यामुळे मी काहीच बनवत नाही. असंच अख्खा दिवस घरात नसतं, तर तुम्हाला बघायला पण चांगला वाटला पाहिजे असा, म्हणून मी उगाचच काहीतरी बनवायचं म्हणून बनवत नाही. काही वाटला चांगला तोच मी बनवतो, नाही तर नाही बनवत. तर आज चानू येणार म्हणून मी आज व्लॉग स्टार्ट केले. हिला बोलवलं मी, माझी वेणी लावले. <laughs> काम तो करना पडेगा ना बहन के घर आके.
जेव्हा बघू तेव्हा वेण्या बांधायला सांगतोय.
मला नाही माग वेणी बनतायत.
मला बी नाही, मी बनताव ना.
मी नाही बांधणार.
वाकरीत तिथलीच बनता.
चला आता आपण फिरायला जाऊ. चानूला मी घरा होतो तेव्हा सांगलेला का नाही तुला कुठे फिरायला नेणार, पण तिला आणले फिरायला. आम्हाला शिरोला भेटला, याच्याशी आम्ही खेळला तो पहिले लहानपणी.
मी मध्ये जाम गवसत होत.
शिरोला समजून.
भाजी विकू आता आपण.
<laughs> दाखव ना.
शिरोला.
लहानपणी आम्ही याची शिरोल्याची भाजी बनवायचं खेळताना. नाही घरा भाजीला. <laughs>
शिरोलीवाले.
डावच ना.
डवच ना
खाशील? खाता असं टाकल्या वाजून पण <laughs> कुठला.
खातान ते. कुठला?
त्यांना व्हिडिओ मध्ये नाही यायचं, पलायला लागले ना ते. क्यूट आहे ना ते जाम. जाम पल्ली चलन. ही भडकली माझ्यावर, मी तिला झटका होतो, सगळेच भडकले. यांची स्विमिंग चालू आहे, बाटल्या लावून ठेवल्या प्रोटेक्शन. अनुज अनुज कुठे गेला? तर लपले टायरच्या माग, निघतच नाही.
यांना बघून मला ते हे आठवला Shaun the Sheep. बहन तू मुझे इस तरह क्यों देख रही है?
मैं तुझे मारूंगी. <laughs> ए देख मत तू तरी.
भाई तेरा क्या कहना है?
बघू सांग, आवाज नाही देत कोणी, बकऱ्याच नाही वाटत
तुम में से कौन बकरी है?
<laughs> तीच आवाज न द्यायला बघत.
एकच बकरी आहे, एकच बकरी आहे ती. मे मे करते का
तिने कमी गाल फुगवल्यान.
सगळ्या त्या खायला या हन मग्न. कोण कोण इथं बकरी आहे? ती एकटीच आहे, एकटीच आहे.
एकटीच.
तुम्ही बकऱ्या नाही मग तुम्ही का स्वतःला समजता हिरोईन?
त्या बोलतात जा ईशा येड्यांना.
त्यांना झाले का ही झेल का ईशा?
तर पटकन ती बोलली तू मग
त्यांना व्लॉग मध्ये येणं पसंत नाही.
एक रडल्या.
चला आता इकडच्या निघल्यावर बघता कुठं तरी फिरता. हा हे बघ, ये हन ना, थांबा हा. ये हन याच्या मध येत. मला बोलतं इथंशी असं काही करू नको, तुमच्या घरात तिकडं तिकडं जाऊन मध पी त्याच्यांचा.
येतो त्यांच्या मध आपण नसता तो त्यांच्या मध.
मग येतं ना. कार छान कार.
हा म्हणजे मला साप सांगू दे.
साप का चावल. तुम्हाला बोललेलं नाही याच्या मध येत
काय खाऊ नको इथं, घरी घरी घेऊन जा. नको
का?
मेरा जो भी होएगा वाहू देखेंगे.
नको ना, नको नको, बरोबर घेऊन जा ते तुला.
इकडं
तेरे घर जाके कर बाबा, मेरे ऊपर आएगा.
सफेद सफेद दाणे येतात मखन
मी फॅशन डिझायनिंग करायचो ना तेव्हा हे मी विकत घेतलेलं होतं दुकानाच्या. हे आपल्या इथं फुकाट भेटतात.
न ते. हा हे असं असं सफेद येतात
सफेद सफेद होता ते सफेद. हा ये
पकडायच्या हातान
दिस इज कच्चा माल, दिस इज पका माल.
ये.
इसका मैंने पैसा दिया है और इधर पॉकेट में मिल रहा है.
कुठं कुठं गाडी फिरवीत लावलंय बाबा. इथं आम्ही चालत होतो एकदा, जे आपण जाऊ चालत, मला भीती वाटत. आम्ही दोघी चालत निघलो, यांना गाडीवर जायचं, पाय दुखतील लगेच. साप साप येऊन गेले इच्छा कोस पडले. चला आता घरात चाललो. आमच्या बरोबर जो माणूस आहे ना तो बरोबर नाही, त्याला फिरायची हाऊस नाही, नुसता चला घरी चला घरी, पाहुण्यांचं पाय दुखतील. कुठे फिरायला जायचं असलं अशी माणसं नाही बरोबर नाही त्रास देणारी. चानू ती घरा, मी तिच्या पाठी पाठी इकडं आलो माहेरी, कारण ती इथंच वस्तीला होती ना. आमचा चंदू मला बघून जाम खुश झाले.
अरे जा करा.
तो चानूला बोलतो तुला फक्त जायचा होता, माणूस बरोबर नव्हता वापस आणायचा, पण मी आलो. अजून काय?
अजून काय मोरील कोणी मरल्या?
कोण?
नाही, ते काय म्हणजे काय
म्हणजे मी तुम्ही चानू बोलती माझ्या इथे ना, मी अचानक आलो घरा.
तू ते या चालू आहे का तुझा?
हा, माझा व्लॉग चालू आहे.
चालेल.
मी येऊन गाडीमध्ये बसलो, पप्पाला सुद्धा माहित नव्हता मी येणार आहो. नंतर मम्मी पण जरा सरप्राईजच झाली मला बघून. <laughs> तिला माहित नव्हता ना. ते छंदूला आता काही वाटायची गरज नाही, कारण मी अचानक का पण येतच असतो तशी. खुश आहे का नाही मी येल्या होतं? आम्ही गेल्यावर त्याला दुःख होतं का या गावात जाताना. मला काहीतरी बोलायचं आहे, ये इकडे येऊन बोलले. लाईट पण लाव जरा लाईट.
नाही बिल येईल.
थोडा मेकअप करते, नंतर येईल तो. थांब, असं ये बोल.
हे लोक विचारतात क प्रणाली म्हात्रे लॉग, लोक सांगतात का प्रणाली म्हात्रे ते लॉक का नाही टाकी, मला त्रास देतात.
लॉक.
तर टाकायचं ना दोन्ही, सर्व विचारतात तुला. त्याच्यामुळे मी जवाब देऊ काय?
<laughs> जवाब राहिला नाही.
मला त्रास होते ना, तर तू लॉक टाकीत नाही, तर मला त्रास होते, तू लॉक टाकीत जा.
ब्लॉग.
आलं लक्षात तुझ्या?
चंदूला का बोलायचं आहे याच्यावर?
तू घराचा.
जाम जाम वाट बघत असताना जाम लोक विचारतात. मी रस्त्याने जरी जात असलो ना, तरी कोणी बाईक वर जात असेल किंवा कोणी अशी मी कुठे शॉपिंग करत <laughs> असलो ना, तरी पण विचारतात, तू प्रणाली ना, तू ब्लॉग बनवत असा. मला असा यकीन नाही होत का आवरे लोक मला ओळखतात.
कोटी बोलते.
खोटी बोलते सांगत. यो तर पक्का आगाव. यो गेलता पनवेलला शर्तीना, तिथं स्टॉलवर काहीतरी खत होता, तर तिथं त्या होत्या, त्या पण याला बोलवत्या का तू पनू म्हात्रेचा भाऊच आहे ना, छंद तुझा नाव. तिथपर्यंत बघला ना, तर यो मला सांगतो तू खोटी बोलतो. आजचा दिवस पण संपतला ना. आता व्लॉग बनवण्यासारखा तर काहीच नाही. व्लॉग मला वाटते छोटाच झाला असेल, तर काही केला नाही मी शूट. तर आजचा व्लॉग पण मी एंड करता. बाय.